अहमदनगर जिल्ह्यात बारा मतदारसंघ आहेत. यापैकी एक म्हणजे शेवगाव पाथर्डी मतदारसंघ. हा मतदारसंघ जातीय समीकरण, कारखानदारी, नात्यागोत्याचं राजकारण आदीमुळे नेहमी चर्चेत राहतो. आता या मतदारसंघातील लढतीचे चित्र स्पष्ट झालंय. या मतदारसंघामध्ये भाजपने पहिल्याच यादीत आमदार monikarajale यांना तिकीट जाहीर केलं. महाविकास आघाडीकडून pratapdhakane, chandrashekharghule Patil व हर्षदा काकडे या अपक्ष उभे आहेत. म्हणजेच येथे प्रमुख चार उमेदवार असून येथे चौरंगी लढत होणार आहे. यामध्ये कुणाचं पारडं जड असेल? monikarajale या तिसऱ्यांदा विजयी होत हॅट्रिक करतील का? कुणाचं पारडं या मतदारसंघात जड राहणार आहे? पाहूया सविस्तर. नमस्कार, मी विजय गोबरे, तुम्ही पाहता charchahonarach हे युट्यूब चॅनल. शेवगाव पाथर्डी मतदारसंघात भाजपकडून अर्थात महायुतीकडून आमदार monikarajale, महाविकास आघाडीकडून pratapdhakane तसंच chandrashekharghule Patil हे अपक्ष व हर्षदा काकडे या देखील अपक्ष आहेत. म्हणजेच येथे चौरंगी लढत होणार आहे. सगळेच नेते प्रबळ असले तरी शेवगाव पाथर्डीत monikarajale यांचंच पारडं जड राहील. त्याचप्रमाणे ते यंदा हॅट्रिक करतील असं नागरिक सांगतायत. राजळे याच विजयी होतील याची कारणी मीमांसाही नागरिक करतायत. चौरंगी लढत दिसत असली तरी monikarajale यांचंच पारडं जड राहील याचं पहिलं कारण म्हणजे हर्षदा काकडे, chandrashekharghule Patil यांचं कार्यक्षेत्र फक्त शेवगाव तालुक्यापुरतं मर्यादित आहे. त्यांचा प्रभाव पाथर्डी तालुक्यात प्राबल्याने दिसेल असं वाटत नाही. तसंच pratapdhakane यांचे कार्यक्षेत्र फक्त पाथर्डी तालुक्यापुरतच मर्यादित असल्याचं नागरिक सांगतात. आता या उलट आमदार monikarajale या मागील दहा वर्षांपासून आमदार आहेत. त्यामुळे या दहा वर्षांच्या आमदारकीच्या कालावधीत त्यांनी दोन्ही तालुक्यातील गावनगाव वाडीन वस्तीपर्यंत विकासाची गंगा पोहोचवली आहे. तसंच त्यांची या सर्व ठिकाणापर्यंत वैयक्तिक पोहोच आहे. त्यामुळे monikarajale यांचं कार्यक्षेत्र आणि प्राबल्य हे पाथर्डी आणि शेवगाव या दोन्ही तालुक्यांमध्ये अगदी गाव वाड्या वस्तीपर्यंत आहे. त्यामुळे त्यांचं पारडं इतरांपेक्षा जड राहील असं नागरिक सांगतायत. विजयासाठी कोणत्याही उमेदवारास आवश्यक असणारा मुद्दा असतो तो म्हणजे विकास कामं. monikarajale यांनी विकास कामं केलीत का? तर हो, केली आहेत. त्यांनी मतदारसंघात भरपूर विकास कामं मार्गी लावली आहेत. मागील काही वर्षात त्यांनी रस्ते, वीज, पाणी, मूलभूत सुविधांवर बाराशे कोटींची विकास कामं केली आहेत. त्यांच्या कर्तृत्ववान भूमिकेमुळे नागरिकांनी त्यांना कार्यसम्राट आमदार ही उपाधी देखील दिली. त्यामुळे विकास कामं व आगामी विकासांचं व्हिजन या दोन्ही गोष्टी राजळेंकडे असल्यानं राजळे यांचंच पारडं जड राहील असंही नागरिक सांगतात.
नागरिकांच्या मनात monikarajale याच फिट्ट बसल्याचं तिसरं एक कारण म्हणजे मंत्रिपदाची संधी. यावेळी monikarajale विजयी जर झाल्या तर त्यांची हॅट्रिक होणार. हॅट्रिक नंतर राज्य मंत्रिमंडळात जाण्याची संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. जर शेवगाव पाथर्डीचा आमदार मंत्री झाला तर मतदारसंघाचा कायापालट होईल अशी अपेक्षा नागरिकांना आहे. त्यामुळे चौरंगी लढतीत राजळेंचंच पारडं जड जाईल अशी चर्चा नागरिक करतात. राजळे यांचंच पारडं जड राहील याचं चौथं कारण म्हणजे जातीय समीकरण. शेवगाव पाथर्डीचं राजकीय समीकरण बहुतांशी जातीय समीकरणावरही अवलंबून असतं असं बोललं जातं. आता राजळे या मराठा समाजाच्या असल्यानं मराठा समाजाची साथ त्यांना मिळेल. सोबतच monikarajale यांना भाजपच्या ज्येष्ठ नेत्या पंकजाताई मुंडे यांचंही मोठं पाठबळ त्यांच्या पाठीशी नेहमी असतं. त्यामुळे मुंडे कुटुंबामुळे ओबीसी मतदारांची साथही राजळेंनाच मिळेल असं एक गणित मानलं जात आहे. यासोबतच monikarajale यांना महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचं मोठं पाठबळ आहे. विखे पाटील यांचं राजकीय वलय आणि वजन शेवगाव पाथर्डी मतदारसंघात फार मोठं आहे. त्यामुळे त्यांच्या राजकीय वजनाचा, त्यांच्या राजकीय धुरंधरांच्या फळीचा मोठा फायदा राजळे यांना होईल आणि त्या विजयाकडे वाटचाल करतील असं म्हटलं जातं. आता बऱ्याचदा विरोधकांकडून एका गोष्टीचा बाऊ केला जातो, तो म्हणजे भाजपमध्ये असणारी अंतर्गत गटबाजी. परंतु याचा फटका monikarajale यांना बसेल असं वाटत नाही. त्याचं कारण म्हणजे दोन हजार एकोणीसला देखील अशीच अंतर्गत वादावादी समोर आलेली होती. त्यामुळे राजळे हटाव भाजप बजाव असा नाराही देण्यात आल्याचं बोललं जात होतं. परंतु हे सगळं असूनही केवळ आपल्या कर्तृत्वावर monikarajale या आमदार झाल्या. त्यामुळे यंदाही असं काही असलं तरी त्याचा फटका monikarajale यांना बसत नसल्याचा इतिहास आहे असं बोललं जातं. घुले, काकडे, ढाकणे यांच्या मागे त्यांच्या सहकार संस्थांची ताकद आहे, परंतु तेवढीच ताकद राजळे यांची देखील आहे. ही ताकद प्लस वर उल्लेख केलेल्या सर्व झुकत्या गोष्टींची ताकद एकत्रित केली तर राजळेचंच पारडं जड असेल यात शंका नाही असं नागरिक बोलून दाखवतात. आता हे सगळं खरं असलं तरी मित्रांनो विरोधक देखील कमी नाहीत. शेवटी आम्ही जे मांडतो ते केवळ चर्चा असतात, ते काही ठाम मत नसतं. शेवटी मतदार हाच राजा आहे व तो आपापला निर्णय घेत असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.